म्हणजे लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याच्या फॉर्म भरण्याची अखेरची तारीख अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे, तरी देखील महायुतीचंही जागा वाटप अजून झालेलं नाहीये. भाजपचं Delhi मध्ये जोर बैठकांचं सत्र सुरूच आहे. तर Delhi मध्ये अगदी थोड्याच वेळात केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे. पंतप्रधान मोदी ही बैठकीसाठी भाजप मुख्यालयात पोहोचतील. या बैठकीला फडणवीस, बावनकुळे उपस्थित आहेत. आज भाजपच्या उर्वरित सदस्यांची नावं जाहीर होतील अशी शक्यता आहे. तर राज्यातल्या नावांची सर्वाधिक उत्सुकता आहे. दरम्यान या बैठकीआधी फडणवीस, बावनकुळे, शेलारांनी Delhi मध्ये उदयनराजे भोसलेंची भेट घेतलेली आहे. तर सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्यापर्यंत अधिक माहिती पोहोचवत आहेत. सोमेश, महायुतीचं आज तरी फायनल होणार का?
विशाल, आज आत्ता आपण उभे आहोत भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये, जिथे केंद्रीय निवडणूक समितीची बैठक सुरू होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्याही क्षणी भाजपच्या मुख्यालयामध्ये पोहोचतील. त्या सगळ्याची तयारी सध्या भाजपच्या केंद्रीय कार्यालयामध्ये केली जाते. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे भाजपच्या संपूर्ण एकूण केंद्रीय कार्यालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आगमनाची तयारी केली जाते. नरेंद्र मोदी इथे आल्यानंतर मग आज जवळपास 25 लोकसभा जागांवर चर्चा होणार आहे अशी माहिती आपल्याला मिळते आहे आणि त्यानुसार आज Maharashtra तील काही महत्त्वाच्या जागांचा निर्णय होऊ शकतो. विशेष म्हणजे आजची बैठक ही सर्वसाधारणपणे 10-10:30 वाजेपर्यंत संपेल. यामध्ये उत्तर प्रदेशच्या काही लोकसभा जागांचा समावेश आहे, Maharashtra तील लोकसभा जागांचा समावेश आहे आणि ही बैठक संपल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासोबतही आज रात्री उशिरा बैठक होऊ शकते. फक्त भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक किती वाजता संपेल यावर अवलंबून आहे की Maharashtra चे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत Devendra Fadnavis आणि amit shah यांची स्वतंत्र बैठक आज रात्री होणार की ती उद्यावरती ढकलली जाणार आहे. परंतु आज Maharashtra च्या अनेक लोकसभा जागांवर चर्चा ही या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये होणार आहे आणि त्यानुसार आपण अपेक्षा करू शकतो की आजच किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत भाजप एक नवी यादी जाहीर करेल की ज्या यादीमध्ये या उर्वरित उमेदवारांचा समावेश असेल, ज्यामध्ये भाजपचे Maharashtra तील कदाचित आणखीन 8 ते 10 उमेदवार असू शकतात. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार सध्या महायुतीमध्ये एक जो फॉर्म्युला ठरतोय तो सर्वसाधारणपणे 13 जागा शिवसेना एकनाथ शिंदेंनी लढाव्यात, 5 ते 6 जागा राष्ट्रवादी काँग्रेसने लढाव्यात आणि 28 जागा या भाजपनी. आणि जर Maharashtra नवनिर्माण सेना सुद्धा महायुतीचा घटक झाला तर त्यांना एक जागा दिली जाईल, अन्यथा 29 जागा भाजप लढेल. त्यापैकी 20 जागा आतापर्यंत भाजपने उमेदवार जाहीर केलेले आहेत. उर्वरित 8 जागांवरती उमेदवार अजूनपर्यंत भाजपकडून जाहीर करण्यात आलेले नाहीत. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेकडूनही कोणतेही उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीयेत. अजित पवार गट नेमका कोणत्या जागांवर लढणार याबाबत अजून अस्पष्टता आहे.
तर आजची बैठक ही अतिशय महत्त्वाची आणि म्हणूनच मुंबईहून भाजपचे नेते आशिष शेलार या बैठकीला आलेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या बैठकीला आलेले आहेत आणि Devendra Fadnavis स्वतः Delhi त या बैठकीसाठी आलेले आहेत. आणि आता थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपच्या मुख्यालयात पोहोचतील, त्याची सगळी तयारी झालेली आहे. आता नरेंद्र मोदी आल्यानंतर मग या बैठकीला सुरुवात होईल. तिथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही या बैठकीला आलेले आहेत, कारण उत्तर प्रदेशच्या जागांवरही या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आणि एकंदरीतच आजच्या बैठकीनंतर भाजपची भविष्यातल्या ज्या एकूण टप्पेवार जे मतदार आहे त्या मतदान आहे त्या मतदानाच्या नुसार, त्या मतदानाच्या तारखेनुसार, त्या फेजेसनुसार उमेदवारांची यादी ही जाहीर केली जाईल. Maharashtra तील विदर्भातील काही लोकसभा मतदारसंघात अजूनपर्यंत उमेदवार जाहीर झालेले नाहीयेत, तर त्याविषयी निर्णय होईल. रामटेकमध्ये नेमकं काय होणार, भाजप लढणार का अशी चर्चा होती, परंतु रामटेक मतदारसंघ सुद्धा एकनाथ शिंदेच लढणार आहेत आणि शिंदेचेच उमेदवार तिथे असतील अशी माहिती सध्या सूत्रांकडून आपल्याला मिळते आहे. आजच्या बैठकीमध्ये या सगळ्यावर शिक्कामोर्तब होऊन शक्यता आहे की आजच रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची amit shah जागा वाटपावर बैठक होईल आणि कदाचित शक्यता आहे की त्यापूर्वी उदयनराजेंची सुद्धा एक भेट amit shahंच्या घरी त्यांच्यासोबत सातारा लोकसभा मतदारसंघाविषयी होऊ शकते.
बरोबर आहे. भाजप मुख्यालयाबाहेरून तुम्ही खरं तर सोमेश ही संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवताय. Delhi मध्ये घडत असलेल्या प्रत्येक घडामोडीवरती आपली नजर अशाच प्रकारे असू द्या. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.